16 एप्रिल मंगळवार रोजी देशभरामध्ये यूपीएससी परीक्षेचा निकाल जाहीर करण्यात आला. यामध्ये ऑल इंडिया रँकिंगमध्ये येवल्याच्या प्रियंका सुरेश मोहिते हिने 595 नंबरची रँक मिळवली. विशेष म्हणजे महाराष्ट्रात तीनच विद्यार्थी या परीक्षेत उत्तीर्ण झाले असून प्रियंका ही nashik जिल्ह्यातून सर्वात लहान वयाची यूपीएससी परीक्षा पास करणारी तरुणी ठरली आहे. प्रियंका मोहिते हिने दुसऱ्याच प्रयत्नात हे यश मिळवले आहे. पहिल्या प्रयत्नात फेल झाल्यानंतर अलीकडेच आलेल्या IPS Manoj Sharma यांच्या जीवनपटावर आधारित ट्वेल्थ फेल या चित्रपटाची प्रेरणा घेऊन अथक परिश्रम करत प्रियंकाने हे यश मिळवले आहे. या यशाचे श्रेय तिने आपले आई वडील व गुरुजनांना दिले आहे. निकाल लागल्यानंतर प्रियंकाच्या येवल्यातील घरी परिसरातील नागरिकांनी तिचे अभिनंदन करण्यासाठी एकच गर्दी केली होती.
मी प्रियंका सुरेश मोहिते, तालुका येवला, जिल्हा nashik येथे राहणारी. नुकताच आज माझा UPSC civil सर्व्हिसेसचा निकाल आला आहे आणि त्याच्यामध्ये मी 595वी रँक मिळवून IPS ही पोस्ट एक्सपेक्ट करते आहे. तर माझ्या या यशामध्ये माझ्या फॅमिलीचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. त्यांच्याशिवाय मी इथे पोहोचू शकले नसते. त्याचबरोबर माझ्या आजोबा, ज्यांनी हे स्वप्न पाहिलं की माझी नात ही कलेक्टर झाली पाहिजे किंवा ती लाल दिव्याच्या गाडीत फिरली पाहिजे, ते पूर्णत्वास आलं आहे. माझ्या संपूर्ण शिक्षकांनी माझ्या या थ्रूआउट प्रोसेसमध्ये, म्हणजे अगदी बालवाडीपासून ते आजच्या दिवसापर्यंत प्रत्येक शिक्षकाने खूप महत्त्वाचं योगदान दिलं आहे. आणि मला असं वाटतं की बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की तुम्ही शासनकर्ती जमात बना, तर ते स्वप्न कुठेतरी पूर्णत्वास आल्याचं आज समाधान मला मिळतं आहे. आणि प्रिपरेशन करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मी एवढंच सांगेन की मिळणारं यश खूप मोठं असतं. थोडीशी मेहनत घ्या, खूप कष्ट करा, खूप सातत्याने प्रयत्न करत राहा, यश एक दिवस नक्की मिळेल. फक्त असं ढोर, माझे वडील मला खूप सांगायचे की ढोर मेहनत करायची, पण ढोर मेहनत जरी करत असला ना तरी त्याला एक स्ट्रॅटेजी असली पाहिजे. नुसतं वाचत नसतं सुटायचं, तर त्याचं ॲक्च्युअल इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे. तर एक प्रॉपर स्ट्रॅटेजी बनवा, प्री मेन्स इंटरव्ह्यू, नंतर यश आपलंच आहे. फक्त सातत्याने प्रयत्न करत राहा. आणि माझ्या ह्या संपूर्ण यशाबद्दल मी खरंच खूप खुश आहे. आणि आजच्या दिवसासाठीच कदाचित हे सगळे प्रयत्न सुरू होते आणि आज तो कुठेतरी तो खटाटोप सार्थकी लागला असं मला वाटतंय.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.